570 रुपयाच्या वीज बिलाने केला महिला वीज कर्मचाऱ्याचा घात. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत. आता जाणून घेऊया सविस्तर माहिती. दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी बिल जास्त का आले म्हणून जाब विचारण्यास आलेल्या एका विकृत मानसिकतेच्या तरुणाने एका 34 वर्षीय महिला वीज कर्मचाऱ्याचा कोयत्याने वार करून खात्मा केल्याची घटना मोरगाव, तालुका बारामती येथे बुधवार दिनांक 24 रोजी सकाळी 11:15च्या सुमारास घडली आहे. मयत झालेली महिला मूळची लातूरची रहिवासी असून तिचे नाव रिंकू गोविंदराव बनसोडे व आरोपीचे नाव अभिजित पोटे. या व्यक्तीने रिंकू यांना वीज बिल जास्त आल्याचा जाब विचारला आणि एकामागोमाग एक असे जवळपास 16 वार रिंकू यांच्या हातापायावर व तोंडावर केले. मोरगाव येथे प्रथम उपचार करून तातडीने पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले, परंतु दुर्दैवाने उपचारादरम्यान त्यांची दुपारी 3 वाजेच्या सुमारास प्राणज्योत मालवली. हल्ला केलेल्या आरोपीचे वीज बिल रत्नाबाई सोपान पोटे या नावाने आहे. त्या वीज बिलाचा ग्राहक क्रमांक 186640053549 असा असून चालू एप्रिल 2024 या महिन्याचे 63 युनिट वीज वापराचे वीज बिल 570 रुपये इतके आहे. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन बातम्यांसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.